शक्तिपीठ महामार्गाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. हा महामार्ग झालाच पाहिजे. हा महामार्ग झाल्याने इथल्या उद्योगांना, तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. इथली फळे नागपूरला दहा तासात पोहोचल्याने रोजगार निर्माण होईल. त्यामुळे आमदार दीपक केसरकर यांनी मांडलेल्या भूमिकेला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. काही ठिकाणी या शक्तिपीठ महामार्गाला विरोध होत आहे. बांदा ग्रामसभेत देखील शक्तिपीठाला विरोध झाला. मात्र विरोधाला न जुमानता हा शक्तिपीठ महामार्ग पूर्ण केला जाईल असे स्पष्ट मत शिवसेना जिल्हा प्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांनी व्यक्त केले. सावंतवाडी येथे रविवारी झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, गुरुनाथ सावंत, पप्पू सावंत आदी उपस्थित होते. श्री परब पुढे म्हणाले, ज्या शेतकरी जमीनधारकांचा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे त्यांच्या मागण्या देखील समजून घेऊन सोडवल्या जातील. या महामार्गात जमिनी जाणाऱ्यांना मोबदला देखील मिळवून दिला जाणार आहे. शक्तिपीठ महामार्गाला जे विरोध करत आहेत त्यांचा धंदा लाकूड तोडीचा, असे लोक आता पर्यावरण वाचवण्याच्या गोष्टी करत आहेत. ज्यांचे आयुष्य वर्षानुवर्षे जंगले तोडण्यात गेली आणि ज्यांनी पर्यावरणाचा ऱ्हास केला असेच लोक आता शक्तिपीठाला विरोध करीत आहेत, असा टोला देखील संजू परब यांनी विरोधकांना लगावला आहे.
पीठ महामार्गाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. शक्तिपीठ महामार्ग हा झालाच पाहिजे, जेणेकरून इकडच्या लोकांना रोजगाराच्या नव्या संध्या उपलब्ध होतील. शक्तिपीठ महामार्ग झाल्यावर अनेक रोजगार निर्माण होतील. त्याला लागणारी जी साधन सामुग्री आहे ती इथनं इत इकडच्याच उद्योजकांना त्याच्यात काम मिळेल, त्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. आणि दीपकभाईंनी सांगितल्याप्रमाणे इकडची जी फळं आहेत, आंबा असेल, काजू असेल, कोकम असेल, इकडनं डायरेक्ट नागपूरला आपण जाऊ शकतो. दहा तासामध्ये इकडचा प्रवास नागपूरला सुलभ होईल. त्याच्यामुळे एवढा मोठा प्रोजेक्ट जर आला तर त्याचा आम्ही स्वागतच करू. आणि दीपकभाईच्या या भूमिकेला, त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली, ही शिवसेनेची भूमिका आहे. दीपकभाईंची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. त्याच्यामुळे आमचे आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. आणि यामागे दीपकभाईंच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. मी बघितलं काही ठिकाणी विरोध होतोय, बांद्यात सुद्धा विरोध झाला, काही लोक आणि विरोध करतात, पण या विरोधाला न जुमानता हा शक्तिपीठ महामार्ग पुरा केला जाईल. आणि त्यांच्या जर काही अडचणी असतील, त्यांच्या जर काही मागण्या असतील आणि त्या जर योग्य असतील त्या पण सोडवल्या जातील. असं काही नाही की कुठच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जातील, पण त्यांच्या योग्य मागण्या असतील, कुठच्या रेट संदर्भात का आणि काही मागण्या असतील, कोणाचं घर जात असेल, काय जात असेल, त्याच्या काही अशा मागण्या असतील, कुठच्या गरिबाचे काहीतरी जात असेल आणि त्याला योग्य मोबदला मिळत नसेल, तो मोबदला मिळवण्यासाठी आम्ही सन्माननीय दीपकभाई, सन्माननीय निलेश राणे यांच्या माध्यमातून आम्ही तो सोडू. बोला.
नाही, पण तुम्ही म्हणता न- विरोध न जुमानता आम्ही अ, थोडक्यात.
विरोध करणारे लोक जे आहेत, काल तुम्ही बघितले आणि त्यांच्याने मोठे मोठे विषय मांडले, पर्यावरण अमुक तमुक, ह्यांचा धंदाच लाकूड तोडीचा आहे आणि ही लोक आता पर्यावरणावर बोलायला लागली. त्यांचं आयुष्य वर्षानुवर्ष जंगल तोडण्यात गेले आणि पर्यावरणाचा ऱ्हास या लोकांनी केला. ती लोक आता औषधी वनस्पती आणि पर्यावरणावर बोलतात, यांच्यासाठी मी बोललोय. अशी जी लोक आहेत दोन टक्क्यासाठी तळमळणारे, कुठेतरी काहीतरी मिळेल यासाठी तळमळतात, यांच्यासाठी मी बोललोय. पण मी हे पण बोलायला विसरलो नाही, जर त्यांची मागणी योग्य असेल, कुठच्या गरिबाचं नुकसान होत असेल आणि काय होत असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा आम्ही करू.
पण भाजपवाले सुद्धा दोन टक्केसाठी हे करतात बांधायचे का?
पण परब साहेब, तुम्ही
मी भाजपवाले बोललोच नाहीये, कोणाचं नावच घेतले नाही.
कारण त्या
विरोध करणं भाजपची भूमिका नाहीये, भाजपने अशी कोणतीही भूमिका मांडलेली नाही. जसं मी मांडली,
ग्रामपंचायत भाजपची आहे बांधा.
मी मला बोलायला द्या साहेब फक्त, मी माझी भूमिका पक्षाची मांडली. ग्रामपंचायत जी भूमिका ही पक्षाची भूमिका होत नाही, ती एका ग्रामपंचायत भूमिका झाली. अनेक ग्रामपंचायती आहेत, ही पक्षाची भूमिका नाहीये.
पण साहेब तुम्ही
पक्षाचा त्यांचा प्रवक्ता बोलेल, त्यांचा तालुका प्रमुख बोलेल, अन्य कोणी काहीतरी बोलतील, ही याची भूमिका नाही आहे, पक्षाची भूमिका नाही. आणि त्यांची जर विरोध असेल जर आपल्या बांदा सरपंचांचा, तर त्यांची समजूत काढली जाईल. दीपकभाई त्यांची समजूत काढतील, ते आमचेच आहेत सरपंच मॅडम, त्यांची समजूत काढली जाईल आणि त्यांना शक्तिपीठमुळे काय काय फायदे होतील, रोजगार कसा वाढेल या संदर्भात आम्ही त्यांना माहिती देऊ.
साहेब आतापर्यंत साहेब आतापर्यंत साहेब आतापर्यंत
जिल्हा प्रमुख साहेब, तुम्ही माजी नगराध्यक्ष होता, माजी नगराध्यक्ष होता. सावंत हा मार्ग झाल्यामुळे सावंतवाडी शहरातनं यापूर्वी दोन महामार्ग गेलेले आहेत आणि हा मार्ग गेल्यानंतर सावंतवाडी शहर बस पडणार आहे अशी नागरिकांची ओरड आहे. त्या संदर्भात तुम्ही माजी नगराध्यक्ष म्हणून काय भूमिका, किंवा तुम्ही अन्याय करत नाही का शहरावर, असं वाटत नाही का?
बघा, तुम्हाला सांगतो मी, सावंतवाडी शहर हे
हो.
पर्यटनदृष्ट्या या जिल्ह्यात असलेलं एक चांगलं शहर आहे. पत्रादेवी झारा बाहेरनं मार्ग गेला. सावंतवाडी शहरावर नगराध्यक्ष म्हणून बोलतो, मला वाटत नाही दिवसेंदिवस शहराची संख्या पंचवीस हजारावरून पस्तीस हजारावर आली. शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत आहेत. आता तुम्ही जर बघितलं तर आता भाईने वाटतं एक, मला नक्की किंमत माहिती नाही, पण अडीच तीन करोडचा फाउंटन आणलाय, तो तलावात बसेल. पर्याय जसं लोक पहलगाम जातात, अमुक काश्मीरला जातात फिरण्यासाठी, वाडीत आम्ही अशी परिस्थिती निर्माण करणार येणाऱ्या एक दीड दोन वर्षात की सावंतवाडी शहरात लोक शो बघायला येतील, फिरायला येतील. त्याच्यामुळे निश्चितपणे इथं पर्यटन सुद्धा वाढेल. एक लाकडी खेळण्यांना मिळतात, लाकडी खेळण्यासाठी लोक येत आहेत, तसे वाढेल. त्यामुळे बाहेर नाही गेल्यावर आणि ऑलरेडी आता रस्ता बाहेरनच गेलेला आहे.
आहे, म्हणता
आंबोलीतले लोक डायरेक्ट बांद्याला जातात, तिकडचे तिकडचे जातात.
ते तुम्हीच मान्य करता.
दोन मिनिटं, तरी सावंतवाडी त्याचा परिणाम झाला. त्यांना सावंतवाडी
अहो इथले उद्योगधंदे गेले सगळे, तुम्ही परिणाम नाही ना, तुम्ही राजकीय नेते
कुठे गेले, कुठे गेले, कुठचे कुठचे उद्योगधंदे गेले,
सावळा मार्गावर
राजकीय नेते म्हणून बोलू नका.
कुठचे उद्योगधंदे गेले, कुठचे उद्योगधंदे गेले मला सांगा.
काय आपल्या नेत्याला नेत्यांना
इकडचे हॉटेल व्यावसायिक ओस पडलेले आहेत, बार्बरचे ओस पडलेली आहे.
नेत्यांना खुश करण्यासाठी साहेब साहेब तुम्ही नेत्यांना खुश करण्यासाठी बोलू नका.
काय
इथले उद्योगधंदे गेले, इथल्या काही लोकांना आपला वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसाय करावा लागत आहे. अशा परिस्थितीत बघा तुम्ही इथून जो झारापत्राचा रस्ता सावंतवाडीतनं जाणार होता तो बाहेरून गेला. म्हणजे
आता मी बोलतो, कळलं तुमचा विषय, ऐकून घ्या. तुम्हाला नावं घेऊन सांगतो आता. भालेकर खानावळ, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका माझं.
आहे.
ऐक रे,
आरेकर खानावळ, बांदेकर खानावळ, ऐकून घ्या. आणि आणि असे अनेक हॉटेल्स आहेत सावंतवाडीत. जर आता तुम्ही दुपारी जर गेलात तर तिकडे जर कुठे डॉक्टर चांगला असला ना की त्या डॉक्टरकडे आम्ही मुंबईला पण जातो.
भालेकरला विचारा काय सांगतो तो विचारा.
नाही नाही
त्यांची मुलाखत घ्या, राजकीय नेते सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांची
काय
मला पूर्ण करायला द्या साहेब.
मुलाखत घ्या.
हो विचारा तरी. आम्ही आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही
हो हो पूर्ण करायला द्या,
त्यांना पर्यायी व्यवस्था करा,
जर विचारलं
पूर्ण करायला द्या.
त्यांना पर्यायी व्यवस्था करावी लागली.
तुम्ही विचारलं तर बरं होईल.
नाही, मी तुम्हाला सांगतो, दो, दोन मिनिटं
काय हो,
दुसरं कुणाला यावं तिकडे नाही.
आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही विचार.
मी सांगतो ना, मी सांगतो. बोलायला नाही दिलं तर मी काय बोलू?
बोला, तुम्ही चुकीची भालावण करता
तुम्ही बोलताय, तुम्ही तुमचं
लोकांची मागणी आहे, लोकांचं म्हणणं आम्ही मांडतोय ना
हो.
नाही,
तुम्ही चुकीची
पत्रकार म्हणून.
लोकांची मागणी नाही.
भालावण करता हो साहेब. तुम्ही एक राजकीय
तुम्ही चुकीचं हे करताय, तुम्ही एकटा आहे, एकटा आहे महामार्ग.
भाला भाले भालेकरकडे बोलायला द्यायला.
डायरेक्ट आता शक्तिपीठ महामार्ग आहे ना, तो डायरेक्ट गोव्याला जोडणार आहे. सिंधुदुर्गाला त्याचा काय फायदा होणार आहे?
किती रोजगार येणार आहे?
आता बोला बोलायला दिला तर बोलणार, तुम्ही आता मध्ये बोलू नका.
हा,
नाही अजिबात.
सांग, प्रत्येक प्रश्नाचं टप्प्याटप्प्याने होतं तुमचं.
रेल्वे आल्यानंतर आधी
ऐका ऐका ऐका
बोल
अहो, एक एक होऊ द्या ना देसाई साहेब.
ऐका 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 ऐका
आता ते एक- एका प्रश्नाचं
आता एका एका प्रश्नाचे उत्तर देतो.
बोला बोला.
पहिल्यांदा आला विषय, इथं पर्यटक जेवणासाठी येतात. त्याच्यात तुमचं बोलणं असं होतं की जे प्रसिद्ध हॉटेल आहे भालेकर ते सुद्धा दुसरीकडे त्याला आणि आपली एक शाखा ओपन करावी लागली, असं तुमचं मत आहे. माझ्या याच्यावर उलटं मत आहे.
इथं जागा कमी पडते. आता माझं बोलायला द्या. इथं जागा कमी पडते म्हणून तुम्ही तिथे दुसरी शाखा, त्याने कोल्हापुरात पण शाखा आहे, त्याचा विस्तार वाढलाय. तुम्ही समजून घ्या. तुम्ही याचा अर्थ उलटा काढू नका, तो इथं घालतो तिथं घालतो, त्याचं कोल्हापुरात पण चालू आहे. आम्ही म्हणतो त्याला आता मुंबईत सुद्धा भालेकर या ब्रँडने खानावळ चालू करावी. त्याचा पाटेकरांसाठी मी अशी प्रार्थना करेन त्याचा उद्योगधंदा असाच वाढत राहावा. दुसरा विषय तुमचा, महामार्ग झाल्यानंतर गोव्याला फायदा होणार, इकडे फायदा होणार नाही असं तुमचं मत आहे. गोव्याची सीमा आणि आमच्या जिल्ह्याची सीमा ही एक सीमा आहे आणि जो मार्ग जाणार बांद्यातनं जाणार आहे, तो मार्ग आहे.
डायरेक्ट बांद्यातून डायरेक्ट याला पत्रादेवीला जोडणार आहे.
नाही हो, दोन मिनिटं साहेब ऐका.
मुद्दा आहे तो.
बांद्यातल्यांच्या सर्व प्रॉपर्टीज ज्या काल जी सभा झाली त्याच्या बांद्यातनं तो मार्ग जातोय.
नाही, बांद्यातून आता बरोबर आहे.
हा बांद्याला टच आहे. मग त्या साईडला जे येणार आहे ना त्या साईडला दुकानं घातली, बांद्याची बाजारपेठ वाढेल, बांद्याला फायदा होईल, बांद्याचे काही रेट्स वाढतील दुकानाचे, अमुक तमुक, बाजारपेठला नवीन ऊर्जा मिळेल. पाहिजे तर तिथं काहीतरी सर्कल सर्कल करून घ्यायचं जेणेकरून लोकांना फायदा होईल. अशा प्रकारे
सावंतवाडीला साहेब फायदा काय होणार?
मी तुम्हाला सांगितलं, सावंतवाडी शांत शहर आहे. पर्यटक नागपूरवरनं इकडनं येतील बघायला. हे.